स्वामी म्हणतात, जग काय म्हणतं त्यापेक्षा आपलं मन काय सांगतं हे जास्त महत्त्वाचं असतं, कारण आयुष्य तुमचं आहे, जगाचं नाही. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये डिलीट ऑप्शन नक्की पाहिजे, कारण काही माणसं आणि काही आठवणी डिलीट करणं खूप गरजेचं असतं. कारण मंडळी, तोच लिहितो नशीब, तोच विचारतो कर्माची कहाणी. देवाची लीला अशीच की प्रश्न पण त्याचेच असतात आणि उत्तर पण त्याचेच असतात. त्यामुळे प्रयत्न न करता सहजपणे मिळेल अशी वस्तू या पृथ्वीवरती तरी अस्तित्वात नाही. त्यामुळे आपण आपल्या जीवनासाठी, अस्तित्वासाठी प्रयत्न करत राहायचे. नमस्कार मंडळी, मी वैष्णवी पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आज आहे दीपावली पाडवा. तर बघा, मी आणि मिस्टर एकदम छान अशी रेडी झालो आणि बघा एकदम छान अशी आम्ही देवीची पूजा करून घेतली. त्यानंतर देवीचं दर्शनसुद्धा घेतलं. तर दीपावली पाडवा असल्यामुळे मला मिस्टरांना ओवाळायचं होतं. तर बघा, या प्रकारे मी एकदम छान असं मिस्टरांना ओवाळायला सुरुवात केली. तर बघा, अशा प्रकारे मी त्यांचं एकदम छान प्रकारे औक्षण करून घेतलं. त्यानंतर त्यांचं दर्शन घेतलं. तर आज मला कारंजा करायचा होता. तर बघा, 2 कप मैदा घेतला, थोडंसं मीठ टाकलं, गरम करून तूप घातलं आणि याला एकदम छान असं मिक्स करून घेतलं आणि थोडं थोडं पाणी ॲड करून एकदम छान असा याचा हा डो बनवून रेडी केला आणि 30 मिनिटासाठी याला असंच भिजू घातलं. त्यानंतर इकडे बघा, मी येथे 1 कप किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. याला हलकंसं रोस्ट करून घ्यायचं आहे. 1 कप रवासुद्धा हलकासा रोस्ट करून घेतला, दोन्ही मिक्स केलं. 1 कप साखर घातली, 2 चमचे गरम पाणी घातलं आणि याला एकदम छान असं मिक्स करून घेतलं. तर बघा, हे मिश्रण एकदम छान असं रेडी झालं. इथं 2 चमचे मैदा, 1 चमचा तूप आणि याला एकदम छान असं मिक्स करून घेतलं. तर बघा, आपला डोसुद्धा एकदम छान असा सेट झालेला आहे. आता आपण यातून एक लुही घेणार आहोत आणि अशा प्रकारे आपल्याला याच्या छोट्या छोट्या पोळ्या बनवून रेडी करायच्या आहे. तर बघा, एक पोळी घेतली, त्याच्यावरती ते तुपाचं बॅटर लावायचं आहे. या प्रकारे आपल्याला 5 पोळ्या याच्यावर एक एक करून सेट करायचे आहे. त्यानंतर याचा रोल करायचा आहे. आता आपण चाकूच्या मदतीने याला कट करणार आहोत. आता यामधून आपल्याला एक रोल घ्यायचा आहे. त्याला एकदम छान असं पुरीच्या साईजमध्ये लाटून घ्यायचं आहे. तर बघा, इथे मी साशा घेतलेला आहे. त्यात आपल्याला एक पोळी टाकायचा आहे, 1 चमचा मिश्रण घालायचं आहे आणि याच प्रोसेसने आपल्याला ही कारंजा बनवून घ्यायची आहे. तर बघा, आपले सुपर टेस्टी कारंजा बनवून रेडी झालेले आहे. तर कारंजा वगैरे सर्व करून घेतलं आणि फायनली आता आम्ही आलेलो आहोत आदूच्या मामाच्या घरी. आणि बघा, आदूला घेण्यासाठी आदूच्या मामांचे कशी भांडणं चालू आहे.
हाय म्हणजे हाय, बाय बाय कर, बाय.
Bye.
Cancel कर, कॅन्सल कर, कॅन्सल कर. Next, next, next.
Bye. Bye.
तर बघा त्यानंतर आम्ही आलेलो आहोत काकाच्या इथं आणि बघा इथे सर्वजण गोळा झालेले आहेत. सर्वांच्या मस्त गप्पा चप्पा चालू होत्या. त्यानंतर आता आम्ही आलो लहान्या काकाच्या इथं आणि बघा इथं आत्याला जायचं होतं, त्यामुळे इथे आत्याचं औक्षण करणं चालू होतं. आणि इकडं बघू शकता सर्वांचे मस्त इथं गप्पा मारणं चालू होत्या. आत्याने एकदम छान असं ओवाळून घेतलं. त्यानंतर आता फायनली आत्याचा निघायचा टाईम झाला आणि बघू शकता आत्याला वाटे लावण्यासाठी सर्वजण आलेले होते. आणि बघा आद्विकाचं मस्त भजे खाण्याचं काम चालू होतं. आत्याला वाटे लावल्याच्या नंतर आता आम्ही आलेलो आहोत तुळजाभवानीच्या मंदिरात आणि इथं एकदम छान अशी देवीची आरती चालू होती. आणि बघा आद्विका मस्त टाळ्या वाजवत होती. तर बघा मंडळी, देवीची आरती झाल्याच्या नंतर आम्ही आलो मंदिरामध्ये आणि देवीचं एकदम छान प्रकारे दर्शन वगैरे घेतले. त्यानंतर फायनली आता आम्ही आलो घरी आणि घरी आल्याच्या नंतर बघा अद्विकाची आणि तिच्या मामाची कशी मस्ती चालू झाली. आणि इकडे मस्त काकीचा वरणबट्ट्याचा स्वयंपाक चालू होता. स्वयंपाक झाल्याच्या नंतर मस्त सर्वांनी जेवण वगैरे केले. जेवण वगैरे झाल्याच्या नंतर आम्ही परत आलो काकाच्या इथं आणि बघू शकता इथं सर्वजण गोळा झालेले होत्या. तर मस्त सर्वांच्या गप्पा वगैरे चालू होत्या. तर बघा मंडळी, आज मला सर्वांना ओवाळायचं होतं म्हणून सर्वात अगोदर आज उठले होते. तसं तर मी लवकर उठत नाही, परंतु माझ्या भावाला आज जायचं होतं पुण्याला, त्याच्यामुळे आज मी सर्वात अगोदर उठले. त्यानंतर त्याचं औक्षण केलं. त्याचप्रकारे मी सर्वांचंसुद्धा एकदम छान असं औक्षण वगैरे करून घेतलं. औक्षण झाल्याच्या नंतर फायनली आता माझ्या भावाचा जाण्याचा वेळ झालेला होता.
बघा, व्हिडिओ चालू झाला की लगेच आद्विका या प्रकारे नवीन नवीन पोज द्यायला सुरुवात करते. तर बघा, हिच्या एकदम छान छान पोज चालू झाल्या होत्या. त्यानंतर आता आम्हाला जायचं होतं तुळजाभवानीच्या मंदिरात. तर बघू शकता, या प्रकारे मी एकदम छान असे चिल्ले पिल्ले घेऊन आले तुळजाभवानीच्या मंदिरात. आणि बघा, इथं आद्विका मस्त घंटी वाजवत होती. घंटी वाजवल्याच्या नंतर फायनली आता आम्ही आलो मंदिरात. तर बघा, मंदिरात आल्याच्या नंतर अगोदर मस्त महादेवांचं दर्शन घेतलं. महादेवाचं दर्शन घेतल्याच्या नंतर फायनली आता आम्ही आलो तुळजाभवानीच्या मंदिरात. मंदिरात आल्याच्या नंतर अगोदर देवीला मस्त हळदी कुंकू लावलं. हळदी कुंकू लावल्याच्या नंतर एकदम छान असं देवीचं भक्तिभावाने दर्शन वगैरे घेतलं. तर बघा, त्यानंतर आम्ही आलो लाण्या काकाची इथं आणि तुम्ही बघू शकता, या प्रकारे माझ्या सर्व आत्या इथे आलेल्या होत्या आणि यांच्या मस्त गप्पा वगैरे चालू होत्या. तर बघा मंडळी, आता आदूच्या एका मामाचं घर बाकी होतं. तर बघा, आता आम्ही सर्व चाललो होतो आदूच्या मामाच्या घरी. आणि इकडं बघा, आदूच्या आजीचं मस्त धुणं धुणं चालू होतं. आदूचे बाबा मस्त वाट्यावर बसलेले होते. तर बघा, फायनली आता आम्ही आलेलो आहोत आदूच्या मामाच्या इथं. मामाच्या इथं आल्याच्या नंतर मस्त इथं सर्वांच्या परत गप्पा गोष्टी चालू झाल्या. गप्पा झाल्याच्या नंतर मस्त गरमागरम चहा घेतली. चहा घेतल्याच्या नंतर आता आम्हाला जायचं होतं विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात. आणि इकडं बघा, अद्विका कोणाकडेच जात नव्हती. सर्व तिला घेत होते पण ती काही कोणाकडे जात नव्हती. तर बघा, हे आहे आदूचा मामा. तर बघा, फायनली आता आम्ही चाललेलो आहोत विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात. तर बघा, हे आहे इथलं विठ्ठल रुक्माईचं मंदिर. तर बघा, हे जे बाहेरचं दिसत आहे हे आहे औदुंबराचं झाड. तर बघा, अगोदर आम्ही सर्वांनी याचे दर्शन घेतले. तर बघा, फायनली आता आम्ही आलेलो आहोत मंदिरात आणि तुम्ही बघू शकता इथे किती सुंदर अशा मूर्ती आहेत. तर याच प्रकारे आम्ही सर्वांनी एकदम छान अशी भक्तिभावाने दर्शन वगैरे घेतले. दर्शन घेतल्याच्या नंतर आता फायनली आता आम्ही निघलो घरी जाण्यासाठी. तर मंडळी, इथेच थांबूया. भेटूया पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.